तर मित्रांनो गुड मॉर्निंग. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे.
बोलू
हा गोलू कसं करतोय आणि इथं बघा गुड्डू, राजवीर, रणवीर सकाळ सकाळी मस्त दोघंही. हा मस्ती करतोय, याला पाहिजे मोबाईल बघण्यासाठी, मोबाईल बघण्यासाठी पाहिजे. मस्ती कसं करतोय. इथं काय खेळणी आहेत, खेळणी खेळत नाही, मोबाईलच पाहिजे बघण्यासाठी. आता मार खाणार, त्याच्या मम्मीकडनं मार खाणार आता, मार पडला. चला आपण छत वर जाऊ, छत छत पे जाएंगे, चल छत पे जाएंगे, चल छत पे जाएंगे, चल. हे बघा छतवरती आलेलो आहे. हे आमचं छत आहे, एवढं मोठं छत आहे बघा. गोलूची गाडी आहे तिथं. उन्हामध्ये सगळे पांढरे ऊन खराब होत चालले. सगळ्या गाड्या तर इथंच टाकला होता, पण एवढं ऊन आहे वरती येतच होत नाही खेळायला. थोडंसं सावली पडलं आहे बघा. हे बघा, इथं कपडे सुकवले. इथून सुरुवात होतो आणि असा मोठा छत आहे.
टायगर तो
काय झालंय?
पापा ये उसका टाइगर तो
हा तो टायरला ना टायगर म्हणतो, टायगर म्हणजे टायगर खराब झालाय असं म्हणतो.
इधर है, इधर है, इधर जब उसका टाइगर
हाँ वहाँ पे टाइगर नहीं है ना उसका, इसका टाइगर कहाँ पे गया? यहाँ पे टाइगर जो था
उसका टाइगर तो गायब हो गया.
गायब हो गया,
हाँ, इसका
टायर गायब झाला म्हणतोय तो. टायगर म्हणतो, टायगर टायरला लिटरली. बघ कसं स्टाईलने थांबलाय.
ओ पापा, वो देखो, वो उसके बारे में
हां सकाळ सकाळी आम्ही इथं कबुतरला खायला कबुतरला खायला आम्ही इथं दाणे टाकले होते. हे बघा, कबुतरला खायला दाणे टाकले होते. कबूतर दिसतात का बघा त्या छतावरती? बघा तिथं कबूतर आहे. घर भरून सगळं खेळणीच आहेत बघा. हे बघा इथं सीडीवर इथे एक कार आहे, हा पण उन्हामध्ये पांढरा झालेला आहे. चल रे चल,
ठीक है
हम्म, चल चल खाली. हे बघा काल एक बटन खराब झाला होतं. सगळे जुन्या काळातले बटन आहेत, म्हणजे पूर्वीचे बटन आहेत. हा एक बटन खराब झाला होता, वरचा लाईट लागतो आणि स्प्रिंग खराब झाला होता याचा, बंदच होत नव्हता, फक्त चालूच राहायचा. जसं बेल असतो ना बेलचा तसा होता. मग हा काल एक चेंज केलं. बघा, सर्व सगळ्या बटनमध्ये हा एक बटन वेगळा दिसतोय.
तर मित्रांनो, आज शनिवार आहे. आज आपला जे स्टाफ आहे एक, ते स्टाफ पण सुट्टीवर असतो, कारण आठवड्यातून एक दिवस शनिवारी त्याला सुट्टी असतो. त्यामुळे आज शनिवार आम्ही दोघेही पूर्ण दिवसभर दुकानामध्ये असणार आहोत, कारण विदाऊट स्टाफ असणार, त्यामुळे पूर्ण दिवस आम्हाला तिथे द्यावा लागतो. बाकीच्या दिवशी आम्हाला थोडंफार वेळ भेटतो, एक स्टाफ असल्यामुळे थोडंफार बाहेरची कामं करू शकतो, पण आज फुल डे आम्हाला दुकानात राहायचं आहे. तर तयार होतोय आणि दुकानात जाऊ, मग चला दुकानात भेटू. तर मित्रांनो, मी दुकानात जाण्यासाठी आता रेडी झालेलो आहे. चपाती, पनीरची भाजी, अंडे, कांदा आणि दही. हे बघा कसं बघतोय मी जेवतोय. तर खायचंय का तुला दही? खायचंय दही? आता आलेलो आहे आम्ही दुकानात. ऑर्डर केलेली ऑनलाईन, काहीतरी काहीतरी ऑर्डर आलेलं आहे, काहीतरी ऑनलाईन ऑर्डर केले. चला तुम्हाला दाखवतो काय ऑर्डर केले. काय ऑर्डर केली आली का?
आई ना आई.
दाखव इकडं. क्वालिटी बघा याची कशी, सोन्याचं आहे, सोन्याचं.
<laughs>
किती लाख पडला याला?
डेढ़ लाख.
काउंटरवरती ठेवायला एक आयना पाहिजे होतं, मग हे ऑर्डर केली. रणवीरसाठी कपडे ऑर्डर केले.
ठीक ही है. बाप रे, बहुत बड़ा है, एक साल में होगा इसको.
नहीं नहीं, बड़ा नहीं, इसमें ही पैंट है ना.
हाँ.
बरोबर है. चल, शाम को डाल के देखेंगे कैसा होता.
सुंदर कलर मस्त.
तर मित्रांनो, रात्रीचे साडे दहा वाजलेले आहेत. आता आहे मी माझ्या घरी. आता करायचं आहे जेवण. हे बघा, जेवण करायला कोण बसलं आहे बघा. आणि इकडे बघा, हे बघा, ते कापड खाते बघा, ते कापड. तर आता जेवण करणार आहे आणि आजचा ब्लॉग आपण इथंच संपू. ब्लॉग पसंत येत असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि सातशे चाळीस व्हायला एक सबस्क्रायबर कमी आहे, कुणीतरी एक सबस्क्रायबर करा म्हणजे सातशे चाळीस होऊन जाईल. लवकर एक हजार पूर्ण करायचे. चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.